नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार चोवीसला जी पोलीस भरती प्रक्रिया पार पडली त्याच्या मेरिट संदर्भात चर्चा करतोय आणि आपण समांतर आरक्षणाचं मेरिट पाहतोय. आता आपण भूकंपग्रस्ताचं मेरिट पाहणार आहोत. खुल्या प्रवर्गातील म्हणजे ओपन भूकंपग्रस्ताचं मेरिट कसं राहिलं होतं ते आता पाहणार आहोत. महाराष्ट्रात सगळ्यात टफ मेरिट ओपन म्हणजे खुल्या भूकंपग्रस्त लागलं होतं जळगावला, जे एकशे तीसवर जाऊन थांबलं होतं. पण त्याच वेळेस महाराष्ट्रातलं असं काही जिल्हा आढळून आलं, अकोला असेल, नागपूर ग्रामीण असेल, ज्याचं मेरिट शंभरपेक्षा कमी लागलं होतं. म्हणजे नागपूर ग्रामीणला अठ्ठ्याण्णव मार्काचा भूकंपग्रस्त ओपनचा पोलीस दलात भरती झालेला आहे. अकोलासारख्या ठिकाणी नव्याण्णव मार्काचा भूकंपग्रस्त ओपन पोलीस दलात भरती झालेलं आहे. मग अजून टप कुठे मेरिट लागलं होतं तर जळगावला जसं एकशे तीस लागलं होतं तसंच नाशिक शहरला सुद्धा एकशे अठ्ठावीसवर जाऊन मेरिट थांबलं होतं. मुंबई असेल, रत्नागिरी असेल, ठाणे शहर असेल, नागपूर शहर असेल, बुलढाणा असेल, यांचं मेरिट एकशे पंचवीसपेक्षा जास्त लागलं होतं, म्हणजे टप जिल्ह्यामध्ये मानलं जातं. पण त्याच वेळेस मीरा भाईंदरचं एकशे सातवर आलं होतं, नवी मुंबईचं मेरिट एकशे एकवर आलं होतं. अशा पद्धतीने तुलनेने कमी मेरिट आलं होतं. अकोला असेल, नागपूर ग्रामीण असेल, यांचे मेरिट तुलनेने कमी राहिलं होतं. धन्यवाद.
सह्याद्री अकॅडमीचा पोलीस भरतीचा दोन हजार पंचवीसचा नवीन ठोकळा संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व बुक स्टॉलला उपलब्ध. या ठोकळ्याच्या माध्यमातून येणाऱ्या पोलीस भरतीला ऐंशी ते नव्वद प्लस मार्क सहज घेऊ शकता.